हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे Sunday आणि चतुर्थी पण आहे आज, संकष्टी चतुर्थी. तर मागे मी एक व्हिडिओ शेअर केला होता मनी सेविंग बॉक्सचा, तर त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. म्हणजे इंस्टाग्रामवर पण त्याला बरेच व्ह्यूज मिळालेत, लाईक्स मिळालेत आणि यूट्यूबवर पण. तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि बऱ्याच जणांनी ना ते ट्राय पण करून पाहिलं, मला मेसेजेस पण आले खूप जणांचे की आम्ही ट्राय केलं आहे, छान आयडिया आहे वगैरे. तर माझ्या एका पुतणीने पण ट्राय केलं, तिने तर <laughs> तिचा व्हिडिओसुद्धा बनवून मला पाठवला आहे. तर मी पुढे तिचे क्लिप ॲडच ॲड करूनच देईन. तर आता ना मला हा अरे नीट बस, हे बसला इथं <laughs> किचन ओट्यावर. तर त्याला करायचा आहे ravadosa. तर मी बॅटर भिजवून ठेवलं आहे, तर त्याला ravadosa बनवते. आणि सुवासनी झाल्या ना परवा दिवशी, तर खूप असं म्हणजे फ्रीजला वगैरे घाईघाईमध्ये खराब हात लागले, मिक्सर खराब झालं थोडंसं, तर ते पण क्लीन करायचं आहे. तर ते पण तुम्हाला शेअर करेल. मी एक छान लिक्विड ऑर्डर केलं आहे, तर त्याने खूप छान निघतं आहे सगळं. म्हणजे इव्हन माझे असे खाऱ्या पाण्याचे डाग होते बाथरूममध्ये वगैरे, अजून इकडं पण किचन बऱ्याच ठिकाणी मी ते मारलं आणि खूप सुंदर निघालं. म्हणजे लगेच निघतं आहे, त्याला काहीच हे नाही लागत आहे, काय म्हणतात कष्ट नाही लागत आहे, लगेच निघते. मग ते लिक्विड पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून, व्हिडिओला शेवटपर्यंत शेवटपर्यंत कंटिन्यू करा, मग तुम्हाला ते लिक्विड पण दाखवते. आणि चला आता मी ना याच्यासाठी डोसा बनवून घेते.
तर हा तो मनी सेविंग बॉक्स आहे जो माझ्या पुतणीने बनवला आहे आणि तिच्या पॉकेट मनीनुसार तिने त्याचे अमाऊंट पण कस्टमाइज केलेत. तर तिने हे मला व्हिडिओ काल पाठवले, तर मी म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करा, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की असं तुम्ही करू शकता.
Thank you Sneha Kaki for your this idea.
तर आजकालची जनरेशन ना खूप क्रिएटिव्ह आणि खूप म्हणजे हुशार आहे. त्यांना थोडंसं काही आयडिया दिली ना त्यात ते त्यांचेसुद्धा ॲड करतात. तर तिने असं बॅक साईडला लिहिलं आहे आरोही पिगी बँक. तर मला ही पण आयडिया छान वाटली. त्या बॅक साईडला आपण आपला फोटो वगैरे पण लावू शकतो आणि तिने तर बार्बी चिटकवली, पण आपण आपला फोटोसुद्धा कस्टमाइज करू शकतो.
मला रात करते मम्मी, मला रात करते.
कोणाला सांगतोय पण तू?
मम्मीला.
मम्मीला सांगतोय, मम्मी डोसा करते. तुझा फोन कुठे, मोबाईल कुठे आहे तुझा?
नाही इथं बसायला तेव्हा नाही इथं जगत तिथे तो इथे हा
हम्म डायनासोर डायनासोर नाही येतो, फ्रॉग आहे फ्रॉग.
काय
खायचं का
मला काय कळतं का?
जास्त खायचं
डोसा खायचा का?
डोसा होय.
हा
बर, कोण करू राहिलं?
मम्मी.
मम्मी.
तू मगाशी फोन लावून काय म्हणत होता पप्पाला?
मला फोन लावून काय म्हणत होता मग तू? मम्मीने काय केलं? भांडे घासले?
हा
काय करत होती मम्मी?
ते म्हणत होता मम्मी भांडे घाशी ती, तुम्ही लवकर या, मला खाऊ आणा.
होय बाबी.
हो ना
काय आणायचं होतं खाऊ मध्ये? हा त्या काय असं करतो
Piano
काय आणू? मला फोनवर सांग काय आणू?
सांग, फोन कर.
Asiana Asi
आशलीम नाक गळत ना आशलीम आणायला.
आईस्क्रीम आणा. अजून?
Takiana
अजून?
काय नाही.
काही नाही.
आता काय करायचं?
अजून टाक्याना काय नाही करत आता खायचं.
आता काय करायचं? काय नाही करायचं. डोसा खायचा.
बापी
पप्पाला म्हणतो मला खायचा का डोसा?
खायचं का?
काय
नाही खायचं?
खायचं ना.
नाही खायचं.
बरं, नाही खायचं.
त्याला एकट्याला द्या खायला सगळं आहे ना.
मला नाही मला देते बाबा तिला.
मागच हो बबी, मागच हो.
तर मी हे पीठ ना सिम्पल भिजवलं होतं, रवा आणि दही आणि थोडंसं पाणी, आणि त्यातनं मीठ टाकायचं राहिलं होतं तर मीठ टाकलं आणि थोडासा सोडा टाकला, कारण ते थोडंसं फ्लफी व्हावं त्यामुळे.
ती चॉकी तुझ्या हातातली, सॉरी. हा बरोबर.
दोन ती चाकी नाहीये, ती चौकी काय काय पण येत ती चौकी.
मागव.
तुला आवडतो डोसा? किती खायचे तुला डोसे?
Two, four, five,
Three four five six
three, five, one, one, two, three, five, four,
one पासून ना बबी, one. हा. four.
five
five, five, six, five, seven, eight, nine,
हा. हा. हम्म. हा. eight झाल्यावर काय?
eight, nine, nine, eight, nine, ten.
nine. Ten.
ते ना Johnny Johnny.
Johnny, Johnny, yes, Papa, it is oh Papa, Nine, oh Papa, हा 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 हा.
<laughs> लयच रे भारी.
Sorry,
कोणी शिकवलं तुला? तुला कोणी शिकवलं?
Papa, Papa,
कसं भामटे बाई. बरं ऐक ना, तुला खाऊ कोण घालतं? डोसा कोण बनवतं तुझ्यासाठी?
Mommy,
तुला आंघोळ कोण घालतं?
Mommy,
बो तुला वॉक करायला कोण नेतं?
मम्मी.
आणि तुला झोपी कोण लावतं झुजूत?
मम्मी.
आणि तुला कोण आवडतं?
मम्मी.
मम्मीच आवडते आज. मम्मी म्हणलं, मम्मी आवडते तुला? आणि पप्पा? पप्पा नाही आवडत ना?
आवड.
आवडत आवडत म्हणजे काय असतं?
नाही काकी.
Chocky.
नको नको.
Baby I love you.
Mummy.
पप्पाला
I
खाऊन घे आधी. खादाड झाला तुझा डोसा बघ.
काका.
झाला ना? कसा आहे डोसा?
चार.
यम यम्मी काय आहे मग?
मी
आईस्क्रीम आहे ना?
नाही जाते.
डोसा आहे होय. काल तर तू म्हणत होता यम्मी यम्मी आईस्क्रीम आहे.
बाबा मला बॉट
काय?
बॉट म्हणतात पाहिजे.
अयो, चॉकलेट तुम्हाला दिलं त्यांनी? का बरं? का दिलं? तुला डोसा खायचा म्हणून?
मला नाही आवडत, नाही आवडत, नाही आवडत, नाही आवडत.
काय नाही आवडत? चॉकी नाही आवडत? नको खाऊ, जाऊ दे. आता डोसा खायचा ना माझ्या बब्बीला.
मी मारली पापा कडे जायचं.
कुठं जायचं?
पापा कडे मग घरी झालं.
तर त्याला डोसा दिला खायला आणि तो तिकडे गेला, आहो जिथे बसले होते तिथे. तर त्यानंतर मग मी Cleaning करून घेत होते. मी म्हटलं ना तुम्हाला एक लिक्विड दाखवायचं आहे, तर हे ते लिक्विड आहे All surface cleaner, eighth wish असं नाव आहे. तर मी ह्याची ॲड इंस्टाग्रामवरच पाहिली होती, तर मग मी मागून घेतलं, कारण माझ्या इथं ना बोरचं पाणी आहे आणि भरपूर खाऱ्या पाण्याचे डाग पडलेले होते, तर त्यासाठी मी ते मागवून घेतलं होतं. आणि स्वस्त आहे, अगदी अडीचशे तीनशेच्या रेंजमध्येच आहे. आणि मी ते मग Meeshoवरनंच मागवलं होतं. तर तर खूप छान निघालं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी नुसतं स्प्रेच करते तर लगेच ओघळ असे जात आहेत ना, असे खराब ह्याचे. तर त्या दिवशी ना हे असं मसाल्याचे वगैरे मिक्सरमधून काढल्यावर उडतंच आणि घाईघाईत मी ते साफ करायचं राहिलं होतं, तर मग म्हटलं आज करून घ्यावं. आणि ते इथं तुम्ही पाहू शकता मी तिथं आतमध्ये ना थोडंसं जरा जास्तच घाण होतं, तर तिथं मी असे मारलं ना ते स्प्रे, तर लगेच असे ओघळ खाली येत होते. आणि मग हे स्प्रे मारून थोड्या वेळ ठेवलं मी आणि तो तोपर्यंत म्हटलं हे आपलं फ्रीजचे डाग वगैरे पुसून घ्यावं. तर फ्रीज काही एवढं घाण नव्हतं, कारण मी वरचेवर कपडा मारतच असते फ्रीजवर. तर इथं ना मी फ्रीजला नाही डायरेक्टली मारलं ते लिक्विड, टिश्यू पेपरवर असं मारून घेतलं आणि त्यानंतर मग आता पूर्ण फ्रीज मी क्लीन करून घेते. तर एका ह्याच्यातच फ्रीज पूर्ण निघालं आणि चकाचक असं काचेसारखं चमकत होतं आणि छान दिसत होतं. म्हणजे पटकन होतं, कामं पटकन होतात. मेन म्हणजे जे असं ज्यांना लहान लेकरं वगैरे आहेत त्यांना असं वेळ नसतो, किंवा जे ऑफिसला वगैरे जाणाऱ्या बायका आहेत, मुली आहेत त्यांना पण वेळ नसतो, किंवा ज्यांना म्हणजे बऱ्याच जणांचं असं काही ना काही असतं की वेळ नसतो, मग त्यामुळे पटकन होणाऱ्या अशा ट्रिक कामी येतात. मग आता हे पटकन पाच मिनटात झालं, त्याच जागी जर मग मी ग्लास क्लीनर वगैरे जे असतं ना तर ते वापरून केलं ना तर इतक्या लवकर होत नाही, त्याला दोन तीन वेळा क्लीन करावं लागतं. आणि माझी लाईट ऑलरेडी गेलेली होती ना, म्हणून मग मी फ्रीज बंद नव्हतं केलं, नाहीतर फ्रीज बंद करूनच मी Cleaning वगैरे करत असते. पण लाई लाईट गेलेलीच होती आणि इन्व्हर्टरवरती बाकीच्या लाईट चालू होत्या. आणि त्यानंतर आता इथं ना झालेलं आहे क्ली हे पण क्लीन करून फ्रीज पण. आणि त्यानंतर मग आता बाकीचं परत जे आपण लिक्विड ह्याला मारून ठेवलं होतं ना, स्प्रे करून ठेवलं होतं ना, तर ते पण छान असं हे झालं आहे. आता पटकन क्लीन होतं. आता तुम्ही पाहू शकता मी फक्त टिश्यू पेपरने असं ना पुसून घेते. पण मला असं वाटलं की थोडंसं ना त्याला घासणीने घासावं म्हणजे ते लवकर निघेल. तर मी घासणी म्हणजे घासणी पण अशी काही कापडाचीच घासणी, ती काही खूप अशी ह्याची नाही घेतली मी, पण ते असे कानाकोपरे आहेत ना फ्रीजचे, हे सॉरी मिक्सरचे, तर त्यातलं ते जे बसलेलं असतं ना तर ते लवकर निघणार नाही टिश्यूने, म्हणून मला असं वाटलं की मी घासणीने घासावं. तर मी आता ना पूर्ण, आणि एक तर ना मिक्सरचा कलर व्हाईट आहे, त्यामुळे ना तर ते लवकरच खराब होतं, त्यामुळे मग ते मला सारखं असं क्लीन करत राहावं लागतं. तर मला ह्याचा खूप छान रिझल्ट भेटला ना, तर म्हणून मग मी म्हटलं आज मिक्सरवर पण ट्राय करून घेऊयात. आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे ते All surface cleaner आहे, तर त्याच्यामध्ये बरंचसं मिळतं, स्पेशली किचनचं वेगळं असं वगैरे पण मिळतं. पण मी ना ह्याचं घेतलं आहे ऑल सरफेसचं, म्हणजे मला कशावर पण यूज करता येईल असं घेतलं आहे. आणि त्याचे ना खाऱ्या पाण्याचे डाग, म्हणजे बोरचं आमचं खूप हार्ड पाणी आहे, त्यामुळे खूप म्हणजे कितीही नाही म्हटलं तरी ना खूप डाग पडतात खाऱ्या पाण्याचे, तर त्याच्यासाठी खूप छान आहे. मेन म्हणजे जे स्टीलचे बेसिंग असतात ना आपले किचनचे, तर त्याच्यामध्ये पण यूज होतं, म्हणून मग मी ते घेतलं होतं, खास खाऱ्या पाण्याच्या डागासाठीच घेतलं होतं. पण मग ह्याच्यात पण मला छान यूज झाला. आणि जे मिक्सरच्या आतलं ते जे गोल राऊंड असतो ना, त्यामध्ये खूप असं मळ साचलेला असतो. मळ म्हणता त्याला काय म्हणतात, आपण मिक्सरमधून काढतो वगैरे, तर ते खरकटच म्हणू शकतो आपण, तर ते खूप साचलेलं असतं. तर मग ते पण असं निघत नाही. मी तशी तर घासतच असते, पण त्याला खूप वेळ पण लागतो. पण ह्याने ना इतकं सोपं झालं ना, मी त्यामध्ये आधीच मारून ठेवलं होतं आणि ते चिकट असतं ना तर ते लवकर निघत नाही. तर असं त्याचं हे तर झालं, ढिल्लं तर झालं, पण ते असं कानेकोपऱ्यात ना त्याला बारीक, आणि त्यात आपलं बोट पण नाही जात एवढा बारीक. मग मी एक असा फोकचा चमचा घेतला आणि त्याने ना मी ते ढिल्लं करून घेतलं आणि त्यानंतर मग टिश्यू पेपरच्या साह्याने ते सगळं बाहेर काढून घेतलं. तर हे टिश्यू पेपर आहेत ना, तर हे पण मी ऑनलाईनच मागवलेले आहेत Meesho वरूनच. आणि मला हे का कंटिन्यू लागतात घरात, म्हणजे मी संपत आले का लगेच ऑर्डर करून ठेवत असते. तर बरं पडतात हे ना असं छोटं मोठं काही पण पुसायला वगैरे. तर माझे तर दिवसभर हेच असते चालू. मी टिश्यू पेपरचा खूप यूज करते ह्या. आणि हे रियुजेबल पण आहेत, म्हणजे जर खराब नसेल झालेलं, नुसतं आपण काही पुसलं असेल तर आपण त्याला धुवून परत पुसू पण शकतो त्यांनी, तर त्यामुळे खूप मदत होते. तर एक टिश्यू पेपर बराच वेळ चालतो. आणि असे काही ह्याचे काम असतील ना तर ते कपड्याने पुसण्यापेक्षा अशा टिश्यू पेपरने पुसलेले परवडतात, म्हणजे ते लगेच आपण फेकून पण देऊ शकतो. आणि असं कपडा खूप घाण होतो मग हे असं काही पुसायचं वगैरे असलं तर, म्हणून मग मी हे टिश्यू पेपर त्याच्यासाठी वापरत असते. तर मी ना ह्या ग्लास हे सॉरी All surface cleaner त्या लिक्विडची पण लिंक तुम्हाला याच्यामध्ये देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि नाहीतर मग पिन कमेंटमध्ये देईल. आणि ह्याची पण देईल, टिश्यू पेपरची पण देईल. तर जर तुम्हाला लागत असतील, हवे असतील तर तुम्ही नक्की मागून घेऊ शकता. तर आता इथं झालेलं आहे माझं मधलं ते राऊंड आहे ना तो क्लीन करून, आणि त्यानंतर हे साईडचं पण मग सगळं करतेच क्लीन, तर मग सगळं बारीक काहीनच करते, कारण आपलं असं असतं ना तर जे जोपर्यंत करत नाही तोपर्यंत काही नाही, पण करायला लागलं ना मग खूप बारकाईने सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर मग आता इथं या ठिकाणी झालेलं आहे सगळं क्लीन करून. आणि परत एकदा ना छान असं टिश्यू म्हणजे स म्हणजे काय म्हणतात त्याला, चांगला टिश्यू घेऊन पण मी परत क्लीन केलं आहे, कारण किती नाही म्हणलं तर ते लिक्विड केमिकलच आहे. आणि खूप काही खूप वेळ मी हे ना आता चालवणार नाही, कारण माझं सगळं असं काम सकाळचं झालेलं होतं, मग मी करायला घेतलं, कारण ते सु सगळं सुकेपर्यंत मी त्याला काही चालू करणार नाही, कारण लिक्विड आहे आणि इलेक्ट्रिक वस्तूवरती लिक्विड वापर म्हणजे केमिकल आहे आणि इलेक्ट्रिक वस्तूवरती आपण केमिकल वापरल्याने परत काही नको व्हायला, म्हणून मी याला ना थोडं सगळं काम झाल्यानंतरच चालू करेन. तोपर्यंत मी सगळं प्लग वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि फ्रीजला तर काही नाही, मी टिश्यूवरच घेऊन पुसलं होतं त्याच्या, आणि बॅक बाहेरूनच पुसलं, फ्रीजच्या आती मी आतमधून नाही काही केलं. आणि तसंही लाईट गेलेली आहे आणि भरपूर वेळ येणार पण नव्हती, कारण काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे आमची आज लाईट गेलेली होती. तर या ठिकाणी झालेलं आहे आणि आतमध्ये पण सगळं क्लीन झालं आहे आणि पूर्ण मिक्सरच छान असा क्लीन झाला आहे. त्यानंतर मिक्सर ज्या त्याच्या जागेवर ठेवून दिलं आणि इथं पाणी टाकून घेतलं थोडंसं, जिथं मी मिक्सर क्लीन केलं होतं ना किचन ओट्यावर, तिथं पाणी टाकून घेतलं आणि ते सुद्धा छान मी पुसून घेते.
कारण किती नाही म्हणलं तरी केमिकल आहे, नको वाटतं आपण तिथं जेवण वगैरे बनवतो, म्हणून मी छान आता ते पण पुसून घेतलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.